मन मंदिरा गजर भक्तीचा.
म्हणून आपण कधी साधू होत नाही, कारण आपल्या शेजारच्याचं कल्याण आपल्याला जमत नाही. असं होतं ना. आपण साधू का होत नाही? आपल्याला दुसऱ्याचं आवडत नाही ना महाराज. दुसऱ्याच्या समाधानात आपला आनंद नाही. साधूचं तसं नाही महाराज. साधून विसोबा खेसरामध्ये सुद्धा आनंद मानला. साधून यवन अंगावर थुकला तरी आनंदच मानला. का? जग सुखी व्हावं ही साधूची इच्छा आहे. पुन्हा ऐका, मी तुम्हाला देवाची इच्छा सांगितली नटावं, मी साधूची इच्छा सांगितली जग सुखी असावं. एक तिसरी तुमची माझी इच्छा. आपण सगळे कीर्तन ऐकताय, 2-4 दिवसापासून मस्त कीर्तन चाललीत, आपण ऐकताय. एवढं माझं वाक्य ऐका. माणसाच्या इच्छेचं वर्णन कीर्तनात करू नये, पण आपल्याला जायचंय अभंगाकडे म्हणून. माणसाच्या इच्छा सांगण्यासारख्या राहिलं नाही. कुणाला काय आवडतंय, कुणाला काय आवडतंय, कुणाची काय इच्छा, एक नाही. कुणाला 2-4 नमुन्याचं खायला आवडतं, कुणाला दोन चार नमुन्याचं प्यायला आवडतं, कुणाला फिरायला, कुणाला घुमायला, कुणाला टीव्ही, कुणाला कसोटी, कुणाला वन डे, कुणाला 20, कुणाला IPL, कुणाला राजस्थान, कुणाला दिल्ली, कुणाला पंजाब, कुणाला मुंबई, कुणाला पुणे, कुणाला विराट कोहली, कुणाला धोनी, कुणाला गांगुली, कुणाला नवीन आलेला हार्दिक पांड्या, रिषभ पंत, श्रेयस अय्यर, लोकेश राहुल, असे वेगवेगळे खेळाडू आवडीचे, वेगवेगळे संघ आवडीचे, वेगवेगळे महाराज. प्रत्येक माणसाच्या हृदयातली इच्छा भिन्न आहे. तुम्ही काहीला गायन आवडतं कीर्तनात, काहीला विनोद आवडतो, काहीला प्रबोधन आवडतं, काहीला चिंतन आवडतं. आणि ज्याला सगळं देता येतं तो महाराष्ट्रातला फोकटचा कीर्तनकार. का? लोकांच्या आवडी भिन्न भिन्न आहेत महाराज. कुणाला काय, कुणाला, याच्यात एक नाही ना. कुणाची काय, कुणाची काय. काहीला सूर आवडतो, काहीला गुरुजीचं गायन आवडतं, काहीला पखवाज आवडतो, ज्याला आवडलं त्यांनी टाळ्या वाजवल्या. जसं आवडच की नाही प्रत्येक. काहीला कीर्तनातला विनोद आवडतो, वा काय महाराजांनी हसवलं. काही म्हणते रे महाराजांनी नुसतं हसलंच, असं होतं का नाही? का? प्रत्येकाच्या माणसाच्या हृदयातली इच्छा भिन्न भिन्न आहे. पुन्हा ऐका, कुणाची काय, कुणा याच्यात काय होईल, या सगळ्या सांगण्यामध्ये आपले 12 वाजून जातील, संपायचे नाही. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबरायांनी 2 इच्छा सांगितल्या, त्याला स्पर्श करतो, फार गोड आहे ऐका. माऊली म्हणतात जगाला 2 इच्छा आहे. एक जगस्प्रियास्पद, एक सार्वभौम पद, नमरणी निर्विवाद जगा पडिये. 2 गोष्टीची इच्छा आहे जगाला. एक सत्ता, सत्ता. उद्धव ठाकरेला खाली ओढावं, त्याच्या खुर्चीवर मी बसावं, कुणाला नकोय?
सगळे प्रयत्न त्याच्यासाठीच आहेत महाराज. हा, मी एक उदाहरण दिलं तुम्हाला, मी कुठल्या पक्षाचा प्रचार नाही करत. लोकांना वाटतं महाराज जरा राजकारणी, आपल्याला काही घेणं नाही त्याच्याशी. मुद्दा आहे फक्त, मुख्यमंत्री बनावं कुणाला आवडत नाही, आमदार बनावं कुणाला आवडत नाही. अहो गावातल्या ग्रामपंचायतीचं सदस्य होण्याकरता किती घोटाळे. जाऊ दे ते राजकारण जाऊ दे, घरातलं बघा, बापाला मुलावर सत्ता करावी वाटते घरामध्ये, मुलाला बायकोवर सत्ता करावी वाटते, बरं बायकोला नवऱ्यावर करावी वाटते. पाणी म्हटलं की पाणी, चहा म्हटलं की चहा, जेवण म्हटलं की जेवण. मी सांगावं आणि माझं कोणीतरी ऐकावं. सत्ता एक नंबरची इच्छा जगातली. नाही आवडली तुम्हाला, दुसरी सांगतो, दुसरी तिला नाहीच म्हणू शकत नाही तुम्ही. तिचं नाव आहे न मरणे. माऊलींचे शब्द आहेत हे, साखरे महाराजाचे नाही. ज्ञानोबाराय म्हणतात दुसरी एक इच्छा आहे न मरणे. खरं सांगा, एवढे हजार माणसं कातपूर गावची इथं कीर्तन ऐकतात भगवान शंकराच्या दरबारात. इथं बसलेल्यापैकी कोणाला वाटतं का मी जावं? जावं म्हणजे कीर्तन झाल्यावर तुमच्या बंगल्यावर झोपायला नाही चालले. हे वर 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 उपर उपर गोइंग टू यमपुरी. आ कोणाला वाटत असं सांगा, गाडीत घेऊन जातो, घाटामध्ये सोडून देतो जाताना. नाही जमणार. आगामर हा बोलून साथी आणि मेलियावरी रडती. अहो मर शब्द आवडत नाही, मर मरण दूर राहिलं. गुरुजी काय गोड प्रमाणे, मरणच आवडत नाही, मर शब्दच आवडत नाही, मरण दूर राहिलं. गंमत अशी आहे, मरण कुणालाच आवडत नाही बरं का, पण मरण देवानं असं बनवलं ते कुणाच्याच बापाला चुकत नाही. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. अभंग नाही, कवाली आहे. जिंदगी त्याचा म्हणताना ध्यान त्याचं त्याच्याकडे. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. काय शब्द है. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनहरा. पाव फूलों पे रखने से पहले, पाव फूलों पे रखने से पहले, तुझको कांटों से चलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, नोहे तुझा हा परिवार. तुकोबाराय महाराज. द्रव्यदारा सदा भंगूर, मरावं लागतं, शरीर जायाचे ठेवणे, थांबत नाही कधी कुणासाठी, मरावं लागतं. म्हणून कधी कुठल्या गोष्टीचा गर्व करू नका. काही लोकांना गर्व, श्रीमंतीचा गर्व, गायन जमलं याचा गर्व, कीर्तन जमलं याचा गर्व, वाजवता येतं याचा गर्व, कुठलाच गर्व करू नका. मागच्या वर्षी शिवरात्रीचा आजचा जो दिवस आहे ना, याच दिवशी बरोबर आजच्या दिवशी मागच्या वर्षी माझं कीर्तन होतं चिपळूणला महाराज, 7 ते 9 होतं. आणि कीर्तनाला गेल्यावर मी असं फेटा बांधत होतो काका, तर फेटा बांधताना एक पोरगा आला, असं मला म्हटलं, बाबा काय काय फेटा बांधता राव तुम्ही, असं पगडीसारखा येतो. तर माझ्या मुखातून सहज शब्द गेला, गुरुजी आपल्यासारखा कोणाला बांधताच येत नाही. येता येता माझ्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, 2-3 पालट्या मारल्या गाडीनं, हात मोडला, इकडचा हात असा गळ्यात आला, 40-42 टाके पडले, 6-7 महिने मला फेटाच बांधता नाही आला. हे माझं सांगितलं मी, हे सगळ्यांचंच. कुठल्याच गोष्टीचा एसटी रोजच येईल माझ्याकडे बघा, एसटी रोजच येईल गावात, तुम्ही माझ्याकडे बघा, एसटी रोजच येईल. विठाला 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 विठाला. कुठल्या गोष्टीचा गर्व करू नका, मरावं लागतं. याच्यासाठी सांगत होतो, मरण कुणाला आवडत नाही. मी मरू नये ही तुमची माझी इच्छा आहे, मी श्रीमंत असावं तुमची माझी इच्छा आहे, मी सत्तावान असावं तुमची माझी इच्छा आहे. मी तीनही इच्छा सांगितल्या, एक देवाची, दोन साधूची, तिसरी तुमची माझी. फार सोपं आहे, देवाची इच्छा, साधूची इच्छा आणि तुमची माझी इच्छा, तीनही इच्छा मी तुम्हाला सांगितली. आता गंमत आहे, देवाची इच्छा पूर्ण होते, साधूची इच्छा पूर्ण होते, फक्त जगात तुमची माझी इच्छा पूर्ण होत नाही. आणि कुणाची झाली असेल तर त्यांना वर हात करा, महाराज माझी झाली. का होत नाही त्याचं एक कारण आहे, आपण ज्या दरवाजामध्ये जगतो तो दरवाजा संसाराचा आहे आणि हा दरवाजा कधीच कुणाला काही देत नाही, तो जगवतो तुम्हाला, देत काही नाही. मी सगळ्यात श्रीमंत उदाहरण सांगतो, आतापर्यंत तेवढा श्रीमंत कोणी जन्माला आला नाही. शुद्ध कांचनाची 7 कोटी, 7 कोटी घरं रावणाच्या लंकेमध्ये सोन्याची होती. कशाची? सोन्याची. प्लास्टर, विटा, पत्रे, कौल, छपर, डोकं लावू नका, हे आपल्या घरी राहू दे. 7 कोटी सोन्याची घरं होती महाराज, आणि 7 कोटी सोन्याच्या दारात रावण उभा राहिला. आणि रावणाची पहिली इच्छा आहे संसारातली, समुद्राचं पाणी गोड केल्याशिवाय राहणार नाही. झालं?
झालं असतं तर आमच्या तिकडे बीड जिल्ह्यात टँकरची पाळी आली नसती. समुद्रच गोड झाला असता, शासनानं पाईपलाईन केली असती समुद्रावरून. पाटील, बरोबर आहे की नाही? नाही झालं. रावणाची दुसरी इच्छा, मी स्वर्गाला शिडी लावेल. लावली असते शिडी तर आपले पोरं टॉकीला, पैठणला, औरंगाबादला पिक्चर पाहायला गेले नसते. शिडी शिडी नाही, शिडी शिडी नाही, शिडी शिडी. रंभा अप्सरात पाहून आले असते ना. नाही लागली शिडी. रावणाची तिसरी इच्छा आहे, मी सोन्याला सुगंध आणेल. आलाच असता वास तर तुमच्या पैठण तालुक्यात भरपूर पाणी आहे, कमी भावात जमिनी विकून वासावर अंगठ्या घेतल्या असत्या लोकांनी. माझा गुलाब असा आहे. एक जण म्हटलं असता तुझा काय, माझा कमळाच आहे. वासावर अंगठी नाही म्हणजे सोन्याला सुगंध आला नाही, समुद्राचं पाणी गोड झालं नाही, स्वर्गाला शिडी लागली नाही. हे कुणाच्या संसारातलं? 7 कोटी सोन्याच्या दारातलं. 2 एकर जमीन आहे आपल्याला, 2 एकर. जरा ऐका, किती किती? 2 एकर. लय भारीतली नाही, बलडावरली आहे. आणि असलीच भारीतलं तर जास्त पाणी झालं तर पीक येत नाही, अशी आहे. सांगूच, एक चिपडी बायको आहे, चिपडी बायको, आणि 2 शेंबडी पोर आहेत. मी ज्या संस्थेमध्ये शिकलो ते आमचे गुरुवारी रखमाजी महाराज, आमच्या महाराजांची दिंडी असायची, अशी दिंडी असायची आमच्या महाराजांची. गाव जर जवळ आलं आणि भजन जर राहिलं, मग 50 अभंग राहिले आता आणि गाव जवळ आलं, सुट्टी नाही महाराज. गावात उभा राहून भजन, पण भजनच काय महाराज, आता तसं भजनही नाही राहिलं. फार गोड असायचो. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. कधी सदानंद गुरुजी, कधी कापसे महाराज, कधी माऊली महाराज, कधी आमचे वरुडीचे माऊली, कधी याच्यातला एखादा साधक त्याला चाली लावत असतो. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, असं गोड भजन. वचन ऐका कमलापती, वचन ऐका कमलापती. दोघं वाजत आहे, एक टाळ वाजत. माझी रंका विनंती, कर जोडितो कधी काली, वा वा, कर जोडितो कधी काली. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया.
तुळसी हार गळा कास पीतांबर, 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 आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. उंच नीच काही नेने भगवंत, इष्ट भाव भक्ती देखोनिया, इष्ट भाव भक्ती देखोनिया, इष्ट भाव भक्ती देखोनिया. उठा सकळ जन उठिले नारायण, आनंदले मुनी जन तिन्ही लोक, आनंदले मुनी जन तिन्ही लोक, करा जय जयकार वाद्यांचा गजर योगिया दुर्लभ तोया भेटिला पाहता पाहता मना न पुरे धनी, जगजोगी जगजोगी जागे जाग भूत, जगजोगी जगजोगी जागे जाग भूत. आहा मनमोहन मुरलीवाला, ओ मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला. असं तुम्हाला 2 तास बंद होऊ देणार नाही बरं. हे माझे गुरुवर्य रखमाजी महाराजांची कृपा आहे माझ्यावर. आमचे महाराज पायामध्ये घुंगर बांधायचे बरं का. खरंच महाराज कळाले नाही लोकांना. महाराज शांतिब्रह्म गुरुवर्य मारुती बाबा कोरेकरानंतरचा खरा साधू जर कोण असेल तर गुरुवर्य रखमाजी महाराज. फार मोठा महात्मा. अहो विद्यार्थ्याला फीस नाही, शिक्षकाला पगार नाही. महाराष्ट्रभर कुठेही कीर्तन तुम्ही कोणत्या युट्यूबला टाका, मराठी हॉटस्पॉटला 50-50 कीर्तन आहेत माझी. तुम्ही पहा, फार कीर्तन केली महाराज, पण ही कृपा आमच्या महाराजांची. पायात घुंगरं बांधायची ती 5-5 किलोची, गळ्यामध्ये विणा घ्यायची, हातामध्ये चिपळ्या घ्यायची महाराज, आणि ते काकडा करायची, मी वाजवायचो काकडा, आणि त्या चाली आमच्या कानावर पडल्या महाराजांच्या, म्हणून आमचं कल्याण झालं. फार गोड चाली महाराज, फार गोड, इतक्या सुंदर चाली आता त्या राहिल्या नाही. हे कशासाठी सांगत होतो, अशी चाली म्हणत दिंडी जायची पूर्वी. अशी एक दिंडी आहे ना आपल्या मराठवाड्यातून चालली होती आणि एक गंगाखेड नावाचं गाव लागलं. त्या गंगाखेडला एक जनाबाई नावाची मुलगी जन्माला आली होती. जरा ऐका, छोटीशी होती, लहान होती.
दिंडी जाताना पाहिली आणि तिची आई लहानपणी निघून गेली होती आणि बाप मागे दरवाजात उभा होता. दिंडी पाहिली आणि तिनं मागच्या बापाला विचारलं, गुरुजी बाबा दिंडी कुठं चालली? तर बापानं सांगितलं, अगं जना, विश्वाचा मालक पंढरपूरला राहतो, त्याच्या दर्शनाला. बाबा आपण या दिंडीमध्ये गेलं तर चालल? चालल जना. बापानं जनाबाईची गोधडी बांधली, दरमजल दरकोस करत तिला पंढरपूरला नेलं. चंद्रभागेचं स्नान झालं आणि पोरगी दर्शन रांगेला बारीला लागली. दर्शन करत दर्शन करत देवाच्या पायापर्यंत आली. विश्वाचा मालक पाहिला आणि मागच्या बापाला पाहून म्हटले, बाबा हा पांडुरंग आहे? हो. यालाच पाहायला आलो आपण? हो. म्हटलं मग एक काम करा बाबा, आता मला गावाला नेऊ नका, मला इथंच ठेवा. बाप म्हटला, असं कसं जमल जाणार, मी बाप आहे तुझा, असं कुठं राहशील कुठं? मी मंदिरात. झोपशील कुठं? मंदिरात. खाशील कुठं? मंदिरात. मला नाही यायचं. बापाचं मुलीवर फार प्रेम असतं बरं का. ज्या बापाला मुलगी नाही तो बापच दुर्भागी आहे बरं. मुलगी असली पाहिजे. फार प्रेम करते मुलगी बापावर आणि बापाचंही मुलीवर फार प्रेम असतं. एक स्वतंत्र कीर्तन होईल त्याच्यावर जाऊ दे. बापाचं प्रेम असतं. बाप म्हटलं असं नाही गजाना, मी बाप आहे तुझा. एकादशीचा मुक्काम केला, द्वादशीचा मुक्काम केला, काल्याचा मुक्काम केला, पोरगी ऐकत नाही. मग हुशार बाप त्याला म्हणतात, गुरुजी आपल्या मुलाचा मुलीचा हात चांगल्या हातात दे. बरं, एवढं वाक्य माझं घरी घेऊन जा. ज्याला पखवाज वाजवता येतो, ज्याला गाता येतं, अशांच्याकडे तुमची मुलं शिकायला टाका. ज्याला वाजवताच येत नाही त्याच्याकडे 50 पोर आहेत महाराज. बंद झालं पाहिजे. एक दिवस तुमच्या पोराचा हात बर्बाद होईल, त्याला गाता येणार नाही, त्याला वाजवता येणार नाही. 10-5 वर्षांना तो संसारातला नाही की परमार्थातला नाही. नका असं करू नका. आमच्या मायबापानं आम्हाला शाळा कमी शिकवली बरं का, पण आमचा हात सद्गुरू जोग महाराज रूपी संस्थेच्या हातात दिला, म्हणून आमचं कल्याण झालं. या शरद महाराज, वा वा. विठाला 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 विठाला. वा वा. पैठणचेच आमचे मित्र युवा कीर्तनकार शरद महाराज फासाठी, जोरात टाळी वाजवा त्यांच्याकडे. धन्यवाद, तुम्ही आलात. कीर्तन करून आले पण तुम्ही तसं येणार नाही तुम्ही. विठाला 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 येणार नाही म्हणजे तुमचं प्रेम आहे माझ्यावर. पण शिवरात्रीचा दिवस आहे ना आज, महाराजच रिकामा नाही यात आणि मला पैठणला कोणी भेटलंच नाही आज. सगळे शिवरात्रीच्या दिवसामुळे महाराज आले. धन्यवाद.
मन मंदिरा गजर भक्तीचा.